नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत दुपारनंतरचे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा बाजार समितीतील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दुपारनंतर जुन्नर आळेफाटा बाजार समितीत कांदा दरात मोठा बदल बघायला मिळालेला आहे. तर अचानक कांदा दरात वाढ बघायला मिळालेली आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा जुन्नर आळेफाटा बाजार समितीतील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. तर कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला जुन्नर आळेफाटामध्ये आवक आलेली आहे चार हजार छत्तीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून जुन्नर आळेफाटा बाजार समितीत कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना दोन हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजे सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये एकतीसशे दहा रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही मोठी वाढ जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये बघायला मिळालेली आहे.